या पुस्तकाचे प्रकाशन व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते होत आहे. भवानी.
आज जात आहोत आपण, सदानंद म्हात्रे सर यांचं पुस्तक प्रकाशन आहे भादवडला आणि तिथेच जात आहोत, व्हिजिट करत आहोत आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा की त्यांची पुस्तक प्रकाशित होत आहे. आणि तुम्ही नक्की पुस्तक घ्या, मी पूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स देईन, कॉन्टॅक्ट करा आणि पुस्तक नक्कीच ऑर्डर करा. Thank you.
आमच्याकडे भाषेची टीम आलेली आहे, मातीमाची टीम आलेली आहे, मॅडम सर आलेले आहे.
Hello, hi Sandy.
नमस्कार सर, पहिल्यांदा तुमचे खूप खूप अभिनंदन.
नमस्कार, धन्यवाद.
आणि हे जे वकृत्वाची गुरुकिल्ली या पुस्तकाबद्दल तुम्ही काय सांगाल?
वक्तृत्वाची गुरुकिल्ली, खऱ्या अर्थाने हे जे पुस्तक आहे, ज्यांना वक्तृत्व करायची आवड आहे अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी हे आवश्यक असणारं असं पुस्तक आहे. कारण त्याच्यामध्ये आपलं जो भाषण आहे त्याची सुरुवात कशी असावी, त्याचं मध्य कसा असावा, त्याच पद्धतीने त्याचा शेवट कसा असावा, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत.
हां,
बऱ्याच मुलांना भाषण करायचं असतं, परंतु त्यांना कसं करावं हे समजत नाही.
बरोबर बरोबर,
त्यांच्यासाठी हे मार्गदर्शक अशी ही गुरुकिल्ली आहे आणि त्याचं यश त्यांना नक्कीच मिळेल.
Okay okay, नक्कीच सर, खूप खूप शुभेच्छा.
नक्की नक्की सर. पुन्हा एकदा आपले खूप खूप अ, अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा की आपण एक अ, विद्यार्थ्यांसाठी एक चांगलं पुस्तक अ, आणलं आहे आणि खरोखर अ, ज्यांना पाहिजे असतील हे पुस्तक तर अ, म्हात्रे सरांशी कॉन्टॅक्ट करा किंवा आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ.
धन्यवाद, धन्यवाद. नक्कीच. हां, आणि विशेष म्हणजे हे पुस्तक तुम्हाला कोणाला भेट द्यायची असेल किंवा एखाद्या कार्यक्रमामधल्या विद्यार्थ्यांना बक्षीस द्यायचं असेल त्याच्यासाठी सुद्धा फायदेशीर आहे.
हां.
कारण एखादं गुच्छ देण्यापेक्षा हे पुस्तकाचं गुच्छ दिलं तर त्याला नक्कीच ते फायदेशीर पडणार आहे.
हम्म, हम्म.
बरोबर बरोबर.
आज भिवंडीमध्ये आलेले आहे आणि त्यासाठी ते सगळे तिथे उपस्थित आहे.
मराठाची बोलू कौतुके तरी अमृता ते पैजा.
चांद संपवी वाटीला गाराटीला ही कल्याणाबाई असावी साई अन धाव जाववीत आली हसून वाची.
भवानी. क्या बात. बघा, डी सुमती पाटील मॅडमचा सन्मान पुष्प आणि पुस्तक देऊन शाळेकडून केला जात आहे.
धन्यवाद. बॅनर होता त्यावर आम्ही नक्की येऊ. नगरपंचायतीत सुद्धा आपलं सादर करायचं आहे. पंचायत चालू करायचंय.
त्यामुळे स्पॉट बॉल थांबायचे आपल्याला पावभाजी खाऊन.
हॅलो, अभिनंदन.
क्रमांक पंचेचाळीसच्या शिक्षकांचं आणि विद्यार्थ्यांचं कौतुक कौतुक करून आम्ही थकतोय. या ठिकाणी वक्तृत्वाची गुरुकिल्ली या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. पाईपलाईन विभागीय विद्यापीठ मंडळ टेमघर या संस्थेचे क्रियाशील संचालक श्री सदानंद म्हात्रे, आमचे व्यवसाय बंधू, खरं पाहता महाराष्ट्र मराठी साहित्य आणि मराठी वाङ्मय हे वटवृक्षाप्रमाणे दवरलेलं आहे, परंतु या वटवृक्षाला अनेक फांद्या आहेत. त्याच्यापैकी एका फांदीला फांदीवर बसण्याचं काम सदानंद म्हात्रेने केलेलं आहे. अनेक फांद्या बोललो म्हणजे कविता आहेत, कथा आहेत, कादंबऱ्या आहेत, अनेक ललित लेख आहेत, ग्रंथ आहेत. हे सगळं मराठी साहित्याचं वाङ्मय आहे, मराठी साहित्य आहे. आणि त्याच्यापैकी आज सदानंद म्हात्रे एक लेखक म्हणून किंवा त्याला स्वतःच्या मुलींपासून अनन्या आणि संस्कृती या दोन मुलींच्या वक्तृत्वामधून त्याला जे सुचलं किंवा त्याला जे अनुभवलं किंवा त्याला जी प्रेरणा मिळाली त्या प्रेरणेतून सदानंद म्हात्रेंनी जे पुस्तक लिहिलं त्या पुस्तकाबद्दल मी त्याचं मनस्वी अभिनंदन करतो.
प्रकाशन आज पुस्तक साहित्य जोडीदार माझ्या गावचा असावा आणि तो पुन्हा माझ्या शाळेचा असावा, कारण मी शाळेचा विद्यार्थी आहे. तर ह्या जो अभिमान आहे हा अभिमान सर्वदूर आम्हाला अभिमानास्पद आहे. मी तर शिक्षक इथे उपस्थित असलेल्या सर्व पालकांना एक सांगू इच्छितो, ते पुस्तक आहे ना, त्याचं नाव काय, वक्तृत्वाची गुरुकिल्ली. मग जर का एखादा टाळा उघडत नसेल तर गुरुकिल्ली कशी असावी, तर अशी तुमच्या मुलांचं भविष्य सर्वदूर पसरायचं असेल, उज्ज्वल व्हायचं असेल तर ही गुरुकिल्ली तुम्ही सर्वांनी आज पुस्तक रूपाने तुमच्या समोर आलेले ती खरेदी करा, खरेदी करा आणि ते पुस्तक घ्या आणि सर्वांनी यशाच्या गुरुकिल्लीपर्यंत नक्कीच पोहोचावं. माझ्या या साहित्यिक मित्राला मी मनापासून धन्यवाद देतो. हीच प्रती तुमचं दोन तीन चार प्रती होऊ द्या, शुभेच्छा देतो. आणि सर्व शिक्षकांना, खास करून सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.